उल्हासनगरमधील पाणीटंचाई विरोधात ठाकरे गट आक्रमक. महापालिकेची सुरक्षा भेदून आत घुसले कार्यकर्ते. महापालिकेबाहेर पाणी टंचाई दूर होण्यासाठी होम हवन. उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून आज ठाकरे गटाच्या वतीने महापालिकेबाहेर होम हवन करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते महापालिकेत घुसले. उल्हासनगर शहराच्या अनेक भागामध्ये सध्या पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यातच महापालिकेने पाणीपट्टीतही वाढ केल्यामुळे नागरिकांमध्ये रोष असून याच प्रश्नावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होमहवन आंदोलन करण्यात आलं. यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली. मात्र महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी गेट न उघडल्यामुळे अखेर ही सुरक्षा भेदून आक्रमक झालेले कार्यकर्ते आत घुसले. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकामध्ये झटापटही झाली. महापालिकेने पाणीपट्टीत केलेली वाढ मागे घेतली नाही आणि पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर भविष्यात आणखी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा यावेळी जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी यावेळी दिला. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
वेळेस आयुक्त गैरहजर राहिले, काय सांगाल?
ते आता उद्या तुम्ही आयुक्तांना विचारा की लोकांची तुम्हाला कदर आहे की नाही. प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला, आम्हाला त्याचा अभिमान आहे की कुठल्या तरी बाबतीत उल्हासनगरचा नंबर एक आला. पण हे प्रशासकीय कामकाजामध्ये येताना रस्त्यावर काय, सर्वसामान्य लोकांमध्ये काय, झोपडपट्टीमध्ये काय, का उल्हासनगरचे लोक अंबरनाथला जातात, का उल्हासनगरचे लोक कल्याणला जातात, त्याची कारणमीमांसा काढा आणि तशा सुविधा द्या. तुम्ही IAS आहात. आज वास्तविक या कितीतरी दिवसानंतर जनआंदोलन होतं आहे. उगीचच महिला रस्त्यावर उतरत नाहीत, लोक रस्त्यावर उतरत नाहीत. 45 डिग्री 47 डिग्री तापमान आहे, जीवाची पर्वा न करता लोक येतात. तुम्ही थांबणं आवश्यक आयुक्तांना, पण आपण आयुक्तांना आपण विचारलं तर बरं होईल.
बोडारे साहब आगे बढ़ो.